जिल्ह्यातील सलून मालकांना व कारागिरांना दुकान उघडून काम करण्याची परवानगी देण्यात यावी, अशी मागणी वर्धा जिल्हा सलून असोसिएशन यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
नमस्कार, मी वर्धा जिल्हा सलून असोसिएशन जिल्हा सचिव आशिष शिजनकर. आमचे दुकान गेल्या 23 मार्चपासून पूर्णपणे बंद आहे आणि आम्ही शासनाला आमचे दुकान बंद करून, 100% बंद करून साथसुद्धा दिली आहे. आणि जेव्हा आता आमचा जिल्हा, वर्धा जिल्हा ग्रीन झोनमध्ये असूनसुद्धा जिल्हाधिकारी साहेब यांना वारंवार आम्ही लेखी निवेदन, त्यानंतर ईमेलद्वारे त्यांना नेहमी निवेदन दिले. आणि दुसरी गोष्ट की ह्या लॉकडाऊनमुळे आमच्या सलून व्यवसायावर एवढा मोठा परिणाम झाला आहे की आज आमचा कारागीर कसा जगेल याचीही कल्पना नाही. तरी शासनाने लवकरात लवकर आपले आदेश काढून आम्हाला आमचे सलून दुकान उघडण्याची परवानगी द्यावी, अन्यथा प्रत्येक सलून दुकानदार आपल्या घरासमोरच आमरण उपोषणाची घोषणा करेल.
देशावर हा जो महामारीचा जो प्रकोप जो तयार झालेला आहे कोरोना महामारीमुळे, ह्या महामारीमुळे देशामध्ये प्रशासनाने पूर्णपणे लॉकडाऊन केलेला आहे. ह्या लॉकडाऊनला पूर्णपणे सलून व्यावसायिक 100% म्हणजे सहकार्य करत आहे. आज 2 महिने होऊन गेलेले आहे. 2 महिन्यामध्ये सलून व्यावसायिकाची आर्थिक परिस्थिती खूप ढासळलेली आहे. आज 2 महिने होऊन गेलेले आहे. 2 महिन्यामध्ये सलून व्यावसायिकाची आर्थिक परिस्थिती खूप ढासळलेली आहे आणि आर्थिक परिस्थिती ढासळलेली असूनही कुठल्याही परिस्थितीमध्ये शासनाकडून मदत मिळत नाही आणि मदत मिळण्यासाठी आम्ही वारंवार प्रशासनाकडे, शासन दरबारी आम्ही निवेदनं दिले. निवेदनामार्फत आम्ही विनंती केलेली आहे की सलूनचे व्यावसायिक आहे त्यांना आर्थिक मदत द्यावी किंवा आर्थिक मदत देऊन किंवा त्यांना थोडीशी आता जसं ग्रीन झोनमुळे असल्यामुळे मार्केटमध्ये भरपूर साऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये शॉप ओपन झालेले आहे, सगळ्यांना परमिशन भेटत आहे. पण आज सलून व्यावसायिकांचा विचार कुण्याही याच्यात केलेला नाही.
मी लीलाधर शंकरराव येऊलकर, वर्धा जिल्हा सलून असोसिएशन अध्यक्ष.
आज जे समाजावर, सलून दुकानदार वर्गावर जो उपासमारीची वेळ येत आहे, त्यांच्याजवळ रोजगार नाही आहे, काम नाही आहे, सर्व दुकान बंद आहे त्यांचे, त्यांनी काय करावं? त्यांच्याजवळ काही नाही आहे. आता दुसरा तो व्यवसाय सुद्धा करू शकत नाही, त्यांची उपासमारीची वेळ येत आहे, त्यांनी काय करावं? जसं आता उदाहरणार्थ की गोंदिया भंडाराला ग्रीन झोन असल्या कारणाच्यानं त्यांना तिथं तिच्या कलेक्टर साहेबांनी परमिशन दिली, तशीच गडचिरोलीमध्ये सुद्धा त्यांनी सलून दुकानदारांना परमिशन दिली, तशीच परमिशन आमच्या वर्धा जिल्हा सलून दुकानदारांना सुद्धा परमिशन मिळावी. परमिशन त्या सरकारने दिलेले जे काही नियम राहील ते आम्ही पूर्ण नियम फॉलो करून आम्ही सलून दुकान उघडू आणि आम्हाला ती परमिशन मिळावी अशी सरकारला कळकळीची विनंती आहे. आणि यांना जर आम्हाला जर परमिशन मिळाली नाही, याचे जे प्रादुर्भाव होईल ते याला सरसरस्वी जबाबदार सरकार राहील. धन्यवाद.